निफाड पूर्व भागात बिबट्याची दहशत. निफाड पूर्व भागात बिबट्याने उच्छाद मांडला असून गोपालनासाठी आलेल्या राजस्थानी गोरक्षकावर हल्ला केला असून त्यात तो गंभीर जखमी झाला आहे. निफाड पूर्व भागात वाकड, देवगाव फाटा परिसरात बिबट्याचे वारंवार दर्शन होत असून मागील सप्ताहापासून 3-4 दुचाकी चालकांवर आणि शेतकऱ्यांवर प्राणघातक हल्ले बिबट्याने केले आहे. वन विभागाने पिंजरा लावून बिबट्यांना पकडण्यात यावे अशी मागणी जोर धरत आहे. या परिसरातील देवगाव फाटा, मानकर वस्ती, आतुरकर वस्ती, निकम वस्ती, शिंदे वस्ती आदी ठिकाणी बिबट्याचे दर्शन होते. या परिसरात 2-3 बिबटे असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. वाकड शिवारात शिंदे वस्तीवरील नाल्याजवळ रात्रीच्या वेळी घरी जात असताना वाल्मिक गवळी व ग्रामस्थांवर बिबट्याने हल्ला करून जखमी केले आहे. परिसरामध्ये बिबट्याची चांगली दहशत झाली असून वस्त्यांवरील शेतकऱ्यांना आपल्या लहान मुलांना शाळेत सोडण्यासाठी व नेण्यासाठी घेण्यासाठी सोबत जावे लागत आहे. शेतामध्ये पाणी भरण्यासाठी व शेतामधील काम करण्यासाठी मजूर मिळत नाही. काही ठिकाणी रात्रीच्या वेळी बिबट्याने वासरांवर हल्ले केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या गुरे वासरांच्या संरक्षणासाठी जाळी बांधलेली असूनही वासरांच्या संरक्षणासाठी रात्री 2-3 वेळेस फटाक्याचा आवाज करावा लागत आहे. बिबट्याने वस्त्यावरचे कुत्रे संपवलेले आहे. परिसरात बिबट्याची चांगली दहशत निर्माण झाली असल्यामुळे वन विभागाने पुढील अनर्थ टाळण्यासाठी 2-3 ठिकाणी पिंजरे लावून बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.